तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळे रेल्वे वाहतूक सध्या खोळंबलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. तर पश्चिम रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाल्याचं कळतंय. माटुंगा रोड ते दादर दरम्यान रुळावर पाणी साचले आणि त्यामुळे लोकल वाहतूक 15 ते 20 मिनिटं उशिरानं धावते आणि रेल्वे रुळावरून पाणी काढून टाकण्यासाठी उच्च क्षमतेचे जलपंप आता वापरले जातात. विशाल वैद्य आमचे प्रतिनिधी या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून जाणून घेऊया विशालकडून आणखी माहिती. विशाल, पश्चिम रेल्वेची वाहतूक सुद्धा विस्कळीत झाल्याचं कळतंय. माटुंगा रोड ते दादर दरम्यान रुळावर पाणी आल्याचं कळतंय, काय नेमकी माहिती आहे?
अनुपमा, पश्चिम रेल्वे जी आहे ती सुद्धा आता थोड्या प्रमाणात विस्कळीत झालेली इथे आपल्याला बघायला मिळते आहे. आज सकाळपासून मध्य रेल्वे पूर्णपणे ठप्प होती. त्यावेळेला पश्चिम रेल्वे जी आहे ती सुरळीत चालू होती. मात्र आता या दादर परिसरामध्ये जो मुसळधार पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे दादर ते माटुंगा रोड या रेल्वे स्थानकांदरम्यान जे आहे रुळांवरती पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक जी आहे ती 15 ते 20 मिनिटं उशिराने सुरू आहे. आणि रेल्वे प्रशासन जे आहे आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो की पंप लावून जे आहे ते रेल्वे ट्रॅकवरचं पाणी जे आहे ते काढण्याचा प्रयत्न करतोय. थोड्याच वेळात जे आहे ते ह्या रेल्वे ट्रॅकवरचं पाणी ओसरण्यास सुरुवात होईल अशी माहिती जी आहे रेल्वे प्रशासनाने दिली आहे.
ठीक, विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. विशाल वैद्य आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर माटुंगा रोड ते दादर दरम्यान रुळावर पाणी आहे आणि या पाण्याचा निचरा करण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यासाठी मोठमोठ्या क्षमतेचे जलपंप या ठिकाणी लावलेले आहेत. त्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक काही वेळामध्ये सुरळीत होईल अशी अपेक्षा आहे. खरं तर हा पहिलाच मोठा पाऊस मुंबईमध्ये झाला आहे, त्यामुळे दोन्ही वाहतूक सध्या ठप्प आहेत. एकतर रेल्वे वाहतुकीवरही परिणाम आहे, रस्ते वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम झाला आहे.
Zee 24 taas.